जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
सुख अनुपम संता.
रसिक हो, पंडित भीमसेन जोशी यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांना मानवंदना देणारा विशेष भाग मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत. खास सहभाग पंडितजींचे सुपुत्र आणि शिष्य SHREENIVAS JOSHI.
आता मी म्हणलं एवढी मोठी परंपरा आहे संगीताची, हे एक विचार आहे, हे एक फिनॉमिनन आहे, तर हे सांगीतिक धन जे आहे यांचं, ते आपण शिकून घ्यायला पाहिजे.
प्रसारण रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजता आणि रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 आणि सायंकाळी 5 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.